नमस्कार मित्रांनो, studentstick आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. 11वी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन होणार आणि यासाठी एक 6 महत्त्वाच्या गोष्टी अशा कोणत्या आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर सुद्धा करायला विसरू नका. तर बघा, या 6 गोष्टी कोणत्या आहेत की ज्याची गरज आपल्याला पुढे असणार आहे रजिस्ट्रेशन करताना. पाहायला गेलं तर आपले रजिस्ट्रेशन जे आहे ते 19 तारखेपासून या ठिकाणी सुरू होत आहेत आणि या रजिस्ट्रेशनसाठी सगळ्यात आवश्यक असणार आहे तुमचा तो 10वीचा विद्यार्थ्याचा रोल नंबर. अगदी हा रोल नंबर महत्त्वाचा असणार आहे की ज्याचा उपयोग आपल्याला युजर ID म्हणून, लॉगिन ID म्हणून त्या ठिकाणी करावा लागणार आहे प्रथम. आणि त्यानंतर असणार आहे मोबाईल नंबर. बरेचदा मोबाईल नंबरच्या अडचणी असतात. विद्यार्थ्याचा मोबाईल नसतो, त्याच्या वडिलाचा असतो किंवा त्याच्या आईचा मोबाईल असतो, त्याच्या ताईचा असतो. तर हा मोबाईल नंबर सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवर आपल्याला आपला OTP म्हणा किंवा त्यानंतर त्याचा लॉग इन ID सुद्धा जो जनरेट होणार आहे तो त्यावर मिळणार आहे. म्हणजेच रोल नंबर आणि मोबाईल नंबर हे प्रथम दर्शनी दोन गोष्टी आपल्याला लागणार आहेत. पुढील गोष्ट जर आपण पाहायची गेली तर ज्यावेळेस तुम्ही आपण रजिस्ट्रेशन विंडोमध्ये या दोन गोष्टी त्या ठिकाणी टाकतो, त्यानंतर आपल्या नावाचा लॉग इन ऑटोमॅटिक त्या सिस्टीमकडून जनरेट होणार आहे. हा जनरेट झालेला पासवर्ड जो मोबाईल नंबर आपण दिला आहे त्यावर येणार आहे आणि त्याच्यावर आल्यानंतर हा लॉगिन ID password आपल्याला जतन करून ठेवायचा आहे. म्हणजे एक रोल नंबर, 2 मोबाईल नंबर, 3 पासवर्ड आणि त्यानंतर त्याचा लॉगिन ID मोबाईलवर आल्यावर, या 4 गोष्टी झाल्या. आता जर आपण पाहायला गेलं तर त्यानंतर एक प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाणार आहे की जसं आपण बरेचदा अनुभवतो की तुमच्या भावाचं नाव काय, तुमचे आवडते शिक्षक कोणते, तुमचं आवडतं प्रेक्षणीय स्थळ कोणतं, असे बरेचसे प्रश्न सुद्धा त्या वेबसाईट. हा शॉर्ट क्वेश्चन आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. हा शॉर्ट क्वेश्चन जो आहे तो जर आपण लॉग इन ID password जर विसरलो तर त्यावेळेस आपल्याला ते विचारते की तुमचा शॉर्ट क्वेश्चन कुठला होता. म्हणजे हा शॉर्ट क्वेश्चन सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. 5 नंबरचा मुद्दा. मुद्दा क्रमांक 6 आहे मित्रांनो की जो अतिशय महत्वाचा आहे. आता आपण ज्या भागामध्ये राहतो, ज्या भागामध्ये आपण माध्यमिक शाळेमध्ये 10वी पास झालो, एक इच्छा असते माणसाची की आपण आपल्या परिसरातच 11वी 12वी केली पाहिजे. परंतु आता ही ऑनलाईन प्रक्रिया आहे. आपल्या गावातल्या ज्युनियर कॉलेजमध्ये महाराष्ट्रातून कुठलाही विद्यार्थी प्रिफरन्स देऊ शकतो. आपण जर आपल्या गावाच्या भरोश्यावर राहिलो तर आपली प्रवेश होईल नाही होईल त्याची शक्यता 100% हमी नाही देत आहेत. त्याच्यासाठी आपण आपल्या परिसरातील 10 कॉलेजची नावं, त्याची लिस्ट आपल्याकडे तयार ठेवली पाहिजे. ही लिस्ट आपण याच्यासाठी तयार ठेवली पाहिजे की आपण प्रिफरन्सेस देताना पहिला प्रिफरन्सेस जरी आपण आपल्या गावाला दिला असेल तर इतर 9 प्रिफरन्सेस सुद्धा आपण त्यामध्ये भरले पाहिजे. जरुरी नाही सगळेच प्रिफरन्सेस तुम्ही द्यायला पाहिजे, परंतु एक 10 कॉलेजची लिस्ट सुद्धा तुमच्याकडे असली पाहिजे. हे होते मित्रांनो महत्वाचे 6 मुद्दे. याच पद्धतीनं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची प्रत्येक अपडेट आपल्या स्टुडंट स्टिक या युट्यूब चॅनलला मी देणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.